झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. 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 दारूबंदी झालीच पाहिजे. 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 दारूबंदी झालीच पाहिजे.
लाईव्ह चालू आहे का मग?
नाही नाही. नाही, गोष्ट नाही, गोष्ट नाही.
दारूबंदी, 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 न्याय आम्हाला, न्याय आम्हाला, न्याय आम्हाला, दारूबंदी, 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 न्याय आम्हाला, न्याय आम्हाला, न्याय आम्हाला, दारूबंदी, दारूबंदी.
काय त्यात समाधान आहे का? काहीच नाही.
आमची अवस्था लई बेकार.
लय बेकार झाली आमची
दहिफळ गावामध्ये एवढी कंडिशन बेकार झालेली आहे की अक्षरशः मुलं पेतात, त्यांचे वडील पेतात, त्यांचे आजोबा पेतात, असं घरात कोणच राहिलं नाही की ती दारू पेत नाहीत म्हणून.
दळण राहीना.
असे अक्षरशः कुटुंबाचे कुटुंब रस्त्यावर आले, त्यांचे संसार रस्त्यावर आले. त्याच्यामुळे सगळं महिलांनी आता सर्व महिलांनी एकत्रित येऊन असं ठरवलं की दारूबंदी झाल्याशिवाय आता थांबायचं आहे, दारूबंदी झालीच पाहिजे.
मुकटे सुद्धा विकलेली चालणार नाही.
5-7 बार आहेत आमचे. आणि नवीन परमिशन दिलं 4-5 बारला. 6 बार आहेत सध्याला. बार जर
मोबाईल थोडा पाठीमागे.
तुम्ही काय
एक मिनिट.
एवढ्या मोठ्या जनसमुदायासाठी मार्गदर्शक जर
आमचा न्याय मिळालाच पाहिजे. दारू
आम्हाला एवढा न्याय मिळालाच पाहिजे.
आता सोना नाणं जाऊ द्या, शेती गेल्यात काय झालं
आम्हाला मुकाटे सुद्धा विकलेली चालणार नाही.
माझ्यात हिंमत होती भांडे कुंडे घासून खायचे, धुणं धुवायचे. आताच्या पूर्वा नाहीत करणार तुम्ही, निर्मळ काम करणार नाहीत, काय नाही. त्या काय आयतं खाणार नाही. आता पूर्वा शिकलेले नाही का, आम्ही अडाणी होता म्हणून केले काम. आता जर
तर आता आपल्यासारखे सोना पुढे काम बी करणार नाही.
नातू जगावा का सुना जगावा, आम्ही कामं करून. आमचं नवरा म्हातारं झालं, आमचं गुडघं दुखायला लागलं, कुठवर आम्ही कष्ट करायचं?
कुठं हिरीवर गेला, आता कामं झाली, आता काम होते ती का आताच्या पोरीला? स्वयंपाक लवकर होईना आणि काय काम होणार आहे त्यांना? आणि असलं तेवढ्या नवऱ्या त्या काय करणार आहे त्या?
नाही.
ठीक आहे, तुमच्या भावनांचा नक्कीच होईल एवढ्या मोठ्या
नक्की म्हणजे हा विजय
आमचा विजयच झाला पाहिजे. आमचा विजय झाला पाहिजे.
कलेक्टर साहेब आले त्यांना हा विषय
दारू बंद म्हणजे विजयच झाला पाहिजे.
दारूबंदी नाही पाहिजे, झालीच पाहिजे.
नाही,
सगळेच ग्रामस्थ सुद्धा त्याच्यात तयार आहे.
त्या बाबाला चवळीची होऊ द्या, कापणीची होऊ द्या, गौरची होऊ द्या.
आजूबाजूची सुद्धा तयार येतात आमच्या.
आणि महिला तर एवढ्या संख्येने आहेत, बरेच नको नको म्हणून थांबवलं, तर हे भरपूर बाहेर होत आहे.
नाही, हा भावनांचा उद्रेक असाच असू शकत नाही नक्कीच.
आम्ही SP मॅडमला पण रिक्वेस्ट करणार आहोत, आपल्याकडून जर त्यांच्याकडे निरोप गेला तर ते पण बरं आहे.
ठीक.
आणि दारू
म्हणलं तर.
नाही,
अशी आहे की पूर्वनियोजित गावामध्ये 7 बिअर बार आहेत, त्याच्यामध्ये एक देशी बिअर बार आहे आणि 7 बिअर बार असताना देखील नवीन परत 5 बिअर बारची हरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायतीने दिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये सगळ्या महिला आम्ही जागृत झालो. ग्रामपंचायतीला आम्ही 23/12/2025 रोजी निवेदन दिलेलं आहे की हे नवीन बिअर बार तर होऊच नाहीत, तर त्याचबरोबर जुने सुद्धा बिअर बार हे बंद करण्यात यावे. जर तरुण पिढीचा जर विचार करता हे खूप होणं म्हणजे बंद होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या नंतर मग आज इथं कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी सगळ्या गावातल्या महिला एकत्रित होऊन आलेलो आहोत. ग्रामसभा ही 1 तारखेला घेणार, 1/1/2026 रोजी आम्ही ग्रामसभा घेणार आहोत. त्यामध्ये जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल, प्रशासनाचा निर्णय असेल, तो आम्हा सगळ्या महिलांना मान्य असेल. पण दारूबंदी होणं किंवा करणं हा आमचा एक अजेंडा आहे आणि ते झालीच पाहिजे.
लवकरात
पंचायतला की 15 दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही काही कारवाई केली नाही तर आम्ही उपोषणाला बसण्याचा इशारा आम्ही त्या ठिकाणी दिलेला होता. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत त्यांनी 1/1/2026ला ग्रामसभा ठेवलेली आहे. जर त्या सभेमध्ये जर दारूबंदीचा विषय जर झालाच नाही किंवा दारूबंदी जर झालीच नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
गावकरी महिला आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी सरसकट दारूबंदीसाठी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि ही मागणी याच्यासाठी केलेली आहे की दहिफळ गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होतोय. गावातील महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रस्त झाल्यात की गावातील तरुण, वृद्ध आणि लहान मुलं जे की शाळांमध्ये सुद्धा जातात असे मुलं सुद्धा दारू पित आहेत आणि व्यसनांच्या मागे लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे दुःख कुठलीही आई पाहू शकत नाही. आणि म्हणूनच आम्ही समस्त गावकरी महिला ज्या आहेत दहिफळच्या त्यांनी असं ठरवलंय की आता आमच्या गावची दारूबंदी जी आहे ती झालीच पाहिजे आणि व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे.